रणांगण सजले, बिगुल वाजले. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे आता जोरात वाहू लागले आहेत. आपल्या प्रभागाचा विकास कोण करणार? तुमच्या प्रश्नांना वाचा कोण फोडणार? आणि तुमच्या विश्वासाला कोण जागणार? तुमच्या मनातले प्रश्न आणि उमेदवारांची उत्तरं पहा एक खास मुलाखत मालिका, लोकशाहीचा जागर, संपादक गौरव जहागीरदार यांच्यासोबत. आजचे आपले पाहुणे आहेत श्री सागर दिलीप पाटील.
नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात 4K digital news channel. Panvel महानगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजलेले आहे आणि जिकडे तिकडे आता प्रचार धुमाळी जोरात चालू आहे. 4K channel सगळ्या उमेदवारांची मुलाखती घेत आहेत. अशातच आपण आहोत कामोठे येथील प्रभाग 12 ड चे उमेदवार दिलीप पाटील साहेब, जे सुषमा शाळे सुषमा विद्यालयाचे चेअरमॅन आहेत. आणि ही शाळा सुषमा विद्यालय कामोठेमध्ये एक महत्वपूर्ण संस्था आहे. इथे हजारो विद्यार्थी शिकतात. त्यांची आश्रमशाळा आहे. आश्रमशाळेमध्ये जवळजवळ 550 विद्यार्थी शिकत आहेत. आणि आता आपल्याबरोबर त्यांचे पुत्र ज्येष्ठ समाजसेवक सागर पाटील साहेब. काय सांगाल सागर पाटील साहेब, आपण कशा पद्धतीने या आता निवडणुकीला समोर जातात?
पप्पांनी केलेले काम आणि पप्पांनी सामाजिक क्षेत्राला दिलेले योगदान, त्याच्या जोरावर आम्ही ही निवडणूक जिंकणार.
आता मी बघितले आपण सगळे एका अनेक व्हॉट्सअप ग्रुपवरती आहोत. आपण आपली टीम खूप सामाजिक क्षेत्रात वेगवेगळे काम करतात, खूप छान काम करतात. तर ही सामाजिक काम करण्याची आपल्याला प्रेरणा कुठून मिळाली?
वडिलांकडून.
बरं, आता आपल्या वडिलांनी अगोदरची टीम महानगरपालिकेची टर्म निवडणूक लढवली होती. आता ही दुसरी टर्म आहे. तर पहिल्या टर्म मधली काय कामं बाकी राहिली की जी अजून पूर्ण झाली नाही आणि आता पूर्ण केली पाहिजे?
आता तर रस्त्यांची कामं चालू आहेत. 5-6 ते रोड कामोठे गावातील 4 ते 5 रोड पूर्णपणे झालेले आहेत. आता राहिलेला जो मेन रोड आहे तो 2 या 3 महिन्यात पूर्ण होईल.
पण हे आता हे रोडची जी कामं चालू आहे ती निवडणुकीच्या वेळेसच का चालू आहेत? अगोदर म्हणजे खड्डे पाऊस गेला तेव्हा का नाही? म्हणजे
2 वर्ष आधीपासून चालू आहेत कामं. 2 वर्ष तर आपलं लॉकडाऊन मध्ये गेलं, आता कामं चालूच आहेत ना.
लॉकडाऊनला जवळ 4 वर्ष झाली जवळ.
हा, मग 2 वर्ष मग त्या पिरियडमध्ये मेडिकल झालं, लोकांना जेवण झालं, आपल्या याच्या थ्रूने होत होतं ना.
अजून आपल्या इकडचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे खूप मोठा. पाणी लोकांना आपल्या दिवाळीच्या दिवशी जी पहिली आंघोळ असते त्या दिवशी खरोखर मलाही आंघोळीला पाणी नव्हतं, त्यामुळे मी पण खूप वैतागलो होतो की. आणि माझ्यासारखे असे काम अनेक कामोठे होते ज्यांना दिवाळीच्या दिवशी पाणी नाही मिळालं. असं का घडलं?
आता ते आता जुन्या लाईनी पण आहेत आणि आपल्या इथे प्रेशरने पाणी येत नाहीये.
हा.
आता पाण्याच्या समस्येसाठी आता नवीन लाईन चालू आहे ना इकडून, आपल्या न्हावा शेवाच्या इकडून नवीन लाईन चालू पण झालेली आहे. तो प्रश्न पण मिटेल आपला आता.
बरं, पुढच्या नगरच्या वेळेस नगरसेवक पदाच्या वेळेस आपण निवडणूक लढवण्यास इच्छुक आहात का?
हो आहे ना.
आपलं क्रीडा क्षेत्रात खूप नाव आहे. आपण आपली क्रिकेटची टीम आहे, क्रिकेटची संघटना आहे, तर तरुण युवकांना क्रिकेट खेळात यासाठी आपण काय प्रोत्साहन देता?
क्रीडा क्षेत्रात क्रिकेटमध्येच नाही नाव आपलं, मी सर्व क्षेत्रात त्यांच्यासोबत आहे. क्रिकेट झालं, क्रिकेट हाच एक क्षेत्र नाही, स्पोर्ट भरपूर आहे, त्या सर्व क्षेत्रात मी त्यांच्यासोबतच आहे.
मी बघितलं की तुम्हाला खेळामध्ये, स्पोर्ट्समध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि तुम्ही वेगवेगळ्या स्पोर्ट्ससाठी ऍक्टिव्हिटी करत असता. तर तरुण युवकांना, मुलांना खेळामध्ये येण्यासाठी आपण काय प्रयत्नशील आहात?
आता सर्वांना वाटतं की आपण क्रिकेटवर जोर देतोय, तर क्रिकेट नाही, अजून आपल्यासाठी खो खो आहे, कुस्ती आहे, कबड्डी आहे, यांच्या पण आपण अकॅडमी चालू करायचा प्रयत्न केले आहेत. एक तर खो खोचा चालू झालेला आहे आपल्या शाळेत सुषमा पाटीलच्या ग्राउंडला, तिथं 100 मुलं प्रॅक्टिस करत असतात. आणि कुस्तीच्या ग्राउंडसाठी आपला एक अर्ज आपण केला आहे कुस्तीसाठी.
ओके. आणि सामाजिक क्षेत्रात आपण काय काय काम करता लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी?
हो, तुम्ही कधी पण बघू शकता, सामाजिक क्षेत्रात मी हमेशा आहेच अवेलेबल 24 तास.
आपल्या पाठीमागे किती मुलांची टीम आहे, म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांची, संघटनेची किती मोठी टीम आहे?
असे आता काम आपण एवढी केली लोकांना माहिती आहे.
नाही, आपले कार्यकर्ते, आपले संघटना किती आहे?
आहेत आपले 400-500 लोक मुलांची टीम आहे आपल्याकडे.
अच्छा, एवढी मोठी टीम.
आता मी कामोठे क्रिकेट असोसिएशन, आपल्या कामोठे क्रिकेट असोसिएशनमध्ये 26 टीम खेळतात.
ओके. तुमच्याकडे कोणते पद आहे?
मी आता सध्या तर माझ्याकडे कामोठा क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष आहे.
ओके. किती हे क्रिकेट आपण वर्षातून कधी खेळ, IPL वगैरे खेळवता काय? KPL काय बोलतात त्याला?
आपल्या कामोठ्यात एक 3 गाव प्रीमियर लीग होते आणि एक कामोठा कॉलनी प्रीमियर लीग होते आपल्या ह्याच्यात.
ओके.
तर या टाइमला कामोठ्यातून 7 प्लेयर रायगड प्रीमियर लीग सिलेक्ट झालेले आहेत. त्यांच्यासाठी आपल्याकडून 7 शूज दिलेले आहेत, आपल्या कामोठ्याचं नाव वरती केल्यामुळे.
अच्छा, आपल्या वडिलांची शाळा आहे, आपण शाळेत नेहमी येत असाल, असे कोणी विद्यार्थी किंवा पालक आपल्याकडे येतात की माझ्याकडे फी भराय पैसे नाही आहेत, फी कधी कमी करा किंवा फी माफ करा, त्यावेळेस आपण काय करता?
फी तर माफ करतोच आपण, अर्धी तरी फी माफ करतो, पण आपल्यातर्फे आदिवासी वाडी आणि कातकरी वाडीसाठी सर्व मुलांना शिक्षण फ्री आहे. अजून त्यांना प्रत्येक वर्षी आपण पुस्तके, वह्या वाटप चालूच ठेवतो.
आपल्याला किती मुलं शिकतात? किती मुलं म्हणजे आश्रमशाळेत किती मुलं आहेत?
आश्रमशाळेत आपल्या आहेत 500 मुलं मुली
500 मुलं मुली आहेत.
आणि
त्यांना काय काय सेवा देता म्हणजे?
त्यांचं हॉस्टेल तिथे आहे.
ओके.
आणि वैयक्तिक आपल्या कामोठ्या दिवापाडी ग्राउंडवर जी वाडी आहे ना, त्यांच्या सर्व मुलांना आपण सुविधा ठेवलेली आहे की आपण त्यांना शिक्षण फ्री केलेलं आहे.
आणि त्यांना प्रत्येक वर्षी आपण वह्या वाटप, पुस्तके वाटप आणि दप्तर वाटप करतो.
ओके, ठीक आहे. आता तर समजा निवडणूक आपले वडील दिलीप पाटील साहेब लढवत आहेत, पुढच्या भविष्यात आपण निवडणूक लढवण्याची इच्छा असेल आतापासून सुरुवात कशा पद्धतीने करणार?
बघू आता आताच्या याच्यावर आहे का आपण जेवढी कामं केली. आता सांगा मला, हे बद्दल काम नाही केली, किती मुलांचा यांनी जॉबसाठी विचार केला मला सांगावा. दिलीप पाटील यांच्या मुलं आज पालिका आणि दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टसाठी आपले 77 मुलं कामोठ्यातून जॉबला लागलेले आहेत. ते यांनी किती लावली ते मला सांगावे का? काम नाही करत हे रे, तुम्ही फक्त बोलून दाखवता काम नाही झाली. त्यांनी गावात फिरावा, काम बघावा, येऊन व्हिडिओ काढणं आणि प्रत्यक्षात कामात उभं राहणं हे फरक आहे. आम्ही 5-5 सकाळी 5-5 वाजेपर्यंत उभं राहून कामं रस्त्याची केलेली आहेत.
तर सामाजिक कार्यातलं खूप मोठं योगदान आहे आणि लोकांना यांचा खूप उपयोग आहे. तरी कोणाला काही समस्याची गरज लागेल तर आपण सुषमा पाटील शाळेत येऊन सागर पाटील यांची भेट देऊ शकता.